निवृत्तीनाथ हरिपाठ अभंग तेरा ते पंधरा. अभंग तेरा. प्रपंचाची वस्ती व्यर्थ काया काज, आम्हा बोलता लाज येत सये. काय करू हरी कैसा हा गवसे, चंद्र सूर्य अवसे एक सूत्र. तैसे करू मन निरंतर ध्यान, उन्मनी साधन आम्हा पुरे. निवृत्ती हरिपाठ हरिनाम हेची वाट, प्रपंच फुकट दिसे आम्हा. अर्थ, या संसारात वस्ती करणे काय उपयोगाचे? हरिनामाशिवाय नामा वाचून या प्रपंचात दुसरे काही बोलण्यास लाज वाटते. काय करावे? कोणते साधन करू ज्यामुळे हा हरी कसा भेटेल? तर ज्याप्रमाणे चंद्र व सूर्य अमावस्येला एकत्र येतात, त्याप्रमाणे मन निरंतर हरी स्वरूपात सहस्रदल कमलावर एकरूप करू. तसेच आम्ही निरंतर ध्यान करू आणि या ध्यानाने मनाची उन्मनी अवस्था आम्हाला पुरे. हरिनामाचे पठण हीच आमची वाट असून त्या नामापुढे आम्हास प्रपंच फुकट वाटतो, असे निवृत्तीनाथ म्हणतात. अभंग चौदा. लटिका संसार वाविसे व्यर्थ, विषयाचा स्वार्थ जनी करी. नको सीन दुःखे का भरिसी शोके, एक तत्वे एके मना लावी. लावी उन्मनी टाळी टाळीसी निवाळी, अखंड वनमाळी हृदयी घटी. निवृत्ती चपळ राहिला अचळ, नाही काळवेळ भजता हरी. अर्थ, लटिका संसार हा लटिका आहे, त्याचा भार विनाकारण कशाला वाहतोस? प्रपंचामुळे विषयाचा स्वार्थ वा वाढत जातो. दुःख भाराने शिनू नकोस, शोक करू नकोस. या एकमेव तत्वाकडे मन लाव. आपल्या हृदयरूपी घटात उन्मनी अवस्था प्राप्त करून लक्ष केंद्रित केल्यामुळे मन तदाकार करून त्या वनमाळीचे अखंड स्मरण कर. निवृत्तीनाथ म्हणतात, चंचल वृत्तीचा मी काळ वेळाचा विचार न करिता नामाच्या ठिकाणी अचल राहिलो आहे.
अभंग पंधरा. कल्पना काळजी कल्पिले कवळी, कैसनी जवळी देव होय. टाकी हे कल्पना दुरीत वासना, अद्वैत नारायणा भजकारे. मोहाच्या जीवनी नको करू पर्वणी, चिंतिका आसनी नारायण. निवृत्ती आरू आरू कृष्ण नाम पैसारू, कल्पना साचारू हरी झाला. अर्थ.
कल्पारूपी काजळीने नको त्या कल्पित गोष्टी कवटाळल्या जातात. मग देव जवळजवळ कसा बरे होईल? म्हणून कल्पना या पापी वासनेचा त्याग करून अद्वैत अशा नारायणाला भज. मोहरूपी पाण्यात पर्वणी न करता बसल्या जागीच नारायणाचे चिंतन कर. निवृत्तीनाथ म्हणतात, श्रीकृष्णाचे सोपे व मधुर नाम मला सार वाटते. या नाम पठणाने मी हरिरूप झालो. जय गुरु.